Smart Ahmednagar News.
इंदापूर तालुका पंचायत समितीचे कर्तव्यदक्ष गटविकास अधिकारी श्री सचिन खुडे साहेब यांची आज भेट घेऊन त्यांच्या उत्कृष्ट कामगिरीबद्दल निमसाखर ग्रामपंचायतीच्या वतीने त्यांचा पुष्पगुच्छ देऊन सन्मान करून त्यांच्या पुढील वाटचालीस शब्दरूपी शुभेच्छा दिल्या. यावेळी राज्याचे क्रीडा व अल्पसंख्याक कॅबिनेट मंत्री नामदार श्री दत्तात्रय मामा भरणे यांच्या कुशल मार्गदर्शनाखाली व निमसाखर ग्रामपंचायतीचे सरपंच श्री धैर्यशील भैया रणवरे पाटील यांच्या नेतृत्वाखाली निमसाखर परिसरातील विविध विकास कामांची माहिती दिली. या प्रसंगी निमसाखर परिसरातील विविध विकास कामांची पाहणी करणे तसेच सर्वसामान्य जनतेचे विविध प्रश्न जाणून घेण्यासाठी त्यांना निमसाखर गावभेटीसाठी यावेळी निमंत्रण दिले असता गटविकास अधिकारी श्री सचिन खुडे साहेब यांनी लवकरच निमसाखर गाव भेट देणार असल्याचे आश्वासन दिले. आपलाच पै शेखर संतोष पानसरे, ग्रामपंचायत सदस्य, निमसाखर, इंदापूर. प्रतिनिधी राजू पाळेकर.